नमस्कार, आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर पाहूयात आजची महत्त्वपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, थकीत पेन्शन देण्याचे निर्देश, पेन्शनधारकांना होणार फायदा. जीवन प्रमाणपत्र सादर न केल्याने पेन्शन थांबवणे कायदाविरोधी. उच्च न्यायालयाचा नुकताच एक महत्त्वाचा निर्णय समोर आला आहे. या निर्णयामुळे सर्व पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. निर्णयानुसार आता कोणत्याही पेन्शनधारकाची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत थांबवता येणार नसल्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. पाहुयात हायकोर्टाचे काय म्हणणे आहे. एका याचिकेनुसार कर्मचाऱ्याने जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर न केल्याने थकलेली दोन वर्षाची पेन्शन सहा टक्के व्याजासह कर्मचाऱ्याला देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने नुकतेच वरिष्ठ लेखापाल अधिकाऱ्याला दिले आहेत. याचिकाकर्त्याची याचिका मंजूर करताना उच्च न्यायालयाने दिलासादायक आदेश दिले आहेत. जानेवारी दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळातील थकीत पेन्शन दोन महिन्यात याचिकाकर्त्याला द्यावी आणि त्यावर सहा टक्के व्याजही द्यावे असे म्हटले आहे. दोन महिन्यात ही रक्कम न दिल्यास अधिक व्याज देण्याचे निर्देशही आम्ही देऊ अशी सक्त ताकीदही कार्यालयाला दिली आहे. पेन्शन रोखणे हे नियमबाह्य आहे असेही हायकोर्टाचे म्हणणे आहे. याचिकाकर्त्यानुसार हयात प्रमाणपत्र सादर न केल्याने जानेवारी दोन हजार एकवीसपासून पेन्शन रोखली गेली होती. त्यांनी प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांची पेन्शन जानेवारी दोन हजार तेवीस नंतर पुन्हा सुरू करण्यात आली. प्रमाणपत्र सादर न झाल्याने दोन वर्षाची पेन्शन रोखणे तर्कहीन आहे असे न्यायालयाचे म्हणणे आहे. जाणून घेऊयात याचिकाकर्त्याचे म्हणणे काय आहे. कोरोनामुळे शक्य झाले नाही. कोरोनामुळे फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार तेवीस या काळात मुलीसोबत विदेशात राहत असल्याने त्यांना जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर करता आले नाही. त्यामुळे त्यांची पेन्शन रोखण्यात आली. थकीत पेन्शनसाठी त्यांनी न्यायालयाचे दार ठोठावले. उच्च न्यायालयाने निर्णय देत पेन्शनधारकांची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत रोखता येणार नसल्याचा निर्णय दिला. तसेच इतर पेन्शनधारकांना हा निर्णय लागू असणार असल्याचे न्यायालयाचे आदेशात म्हटले आहे. पुन्हा भेटूयात अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद.